गांधीजींची काटकसर. गांधीजींसमोर पत्राचा ढीग होता. आलेलं पत्र ते काळजीपूर्वक वाचायचे आणि कोरा भाग कात्रीनं कापून बाजूला ठेवायचे. जवळच एक गृहस्थ बसले होते आणि बराच वेळ गांधीजींची कात्रणं ते पाहत होते. त्यांनी मोठ्या आश्चर्यानं विचारलं, मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही हे कात्रणं बाजूला का ठेवता, ह्याचा उपयोग काय? गांधीजी म्हणाले, जेव्हा मला पत्रांची उत्तरं द्यावी लागतात तेव्हा मी ही कात्रणं वापरतो. मी असं केलं नाही तर हे कागद निरुपयोगी होतील आणि यामुळे दोन प्रकारचं नुकसान होईल. एक, अनावश्यकपणे खर्च वाढवेल आणि दुसरी, राष्ट्रीय संपत्ती नष्ट होईल. एखाद्या देशात असलेल्या सर्व वस्तू म्हणजे त्या देशाची संपत्ती होय. आपला देश गरीब आहे. अशा परिस्थितीत आपण पैशाचा दुरुपयोग करू नये. गांधीजींच्या काटकसरीचा एक भागही आपण अंगीकारला तर आपली झपाट्यानं प्रगती व्हायला वेळ लागणार नाही. धन्यवाद.